गोपाल कृष्ण भगवान की, चैतन्य लक्ष्मण बापू की। देखो, पहिले विषय भेमेलेच, विषय विषयाचा गडू, गोड परमार्थ लागे कडू.
हाव हा वा
आपले विषय विषय ती हेमेलेच, पण मध्यमस्ती काही थोडाफार केमेलेच.
हाव
हमार महाराज के दिने कुल प्रमाण शुद्धि जल प्रमाण मछली, जैसे जिसको गुरु मिला उसकी उसकी बुद्धि.
जिसको जैसा गुरु मिला वैसी उसकी बुद्धि. हाव
केमेलेच ए घाई घाई ती विठ्ठल चले गो, ए खांदे परे रो तेला भूल गो, घाई घाई ती विठ्ठल चले गो, खांदे परे रो तेला भूल गो, ए घाई घाई ती विठ्ठल चले गो, खांदे परे रो तेला भूल गो. ए संत चले गे जगे ते माई जगे रे माई, ए भगती रिखून वतागे गाई वतागे गाई, ए गुरु बाबा काले रे तुला गो. आओ आओ आओ, घाई घाई ती विठ्ठल चले गो.
हा
अरे बापू चले गो छ, बापू चले गो छ. आपण केरेचा कत गयो, कोई केरेचा येत गयो, कोई केरेचा नरकेम गयो, कोई केरे स्वर्गेम गयो.
वा हाव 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 ने
पण शास्त्र प्रचिती कच
हा
आबो नियमच, गरुड पुराणेरो नियमच
हाव वा
आणि हिंदू संस्कृतीनुसार हिंदू शास्त्रानुसार
हाव
वरो नियमच उत्तरायण आणि दक्षिणायन.
हाव
जे मनख्यारो मृत्यू उत्तरायणी होच वो काही स्वर्गेम किंवा नरकेम जावच कच, कोई कच
हा वा हा हाव
जो दक्षिणायन होच ही एकी शास्त्रीय भाषा बरोबरच.
हा वा हा
आबा जेरो मनख्यारो घटीती मोत लकीर मोत छेचा एखादी मनख्या घटी सोडून जावत म्हणजे जेरो ऍक्सिडेंट वेजावच जो फाशी लच अपघाती होच वो जीव तो चले जावच.
हाव हाव अपघाती हाव
पण वर कृष्ण जे कृष्ण पक्ष शुक्ल पक्ष करण कच वो सिद्धांत लागू होच.
हा वा वा
पण केरो तात्पर्य असोच
हा
विषय खूप हेजावच समजतानी आणि समज करून निंदेवाळ्यांचे जाग स्वतःचे नींद जागरेच आणि वो जर सोयर निंदे रेतो जगाणू बी पाप सकरण कच.
हाव हाव हाव
पहिले संतेर काय कितने आपण कितने की संतेर पगे लागे.
वा
पहिलेच के आपण दया धीरज असो तो सचल विचारा जाके बसत है हरी तारे द्वारा.
वा वा हा हाव
हरी कच्छ भगवंत कच्छ परमात्मा कच्छ. आणि हमारे महाराज भी कहते हैं अंकुश महाराज प्रेम आणि प्रेम म्हणजे दया धीरज दया आणि धीरज धीरज प्रेम ती धीरज दया ती हाई कोण पुरच वो तो તમારો ભગવંત ઉતરच.
हा वा वा हाव वा वा वा
आणि संत वो भी जतान के दिने गाताम के दिने सारी माताम के दिने पुस्तकेम के दिने हमार महाराज के दिने जन काय केला गे विकारी माया
हाव हाव हाव
विनाशकारी माया काहीतरी तीन माया रे प्रमाण दिले
हा हाव
तीन माया रे प्रमाण दिले. आणि हमार महाराज के दिने काळ काळ म्हणजे टाइमच
हा हाव
काळ म्हणजे टाइमच व्याकरण प्रकरणे में काळ म्हणजे टाइम टाइम म्हणजे वेळ वेळच.
हाव
जसं श्रीकृष्ण टाइम द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण वेतो तो वरो काळ आणि वेळ वेळ संधाने मुझको भगवंत आणि वरो काळ आणि टाइम संपगो तो केरी घर को दासी भेताणी जको जन्म लिधो करत बरोबर.
हाव हा हाव
अब शास्त्र कसं काळ आणि भविष्यकाळ भूतकाळ आणि चालू वर्तमान काळ.
हा हाव
आता भविष्य काळ म्हणजे तो आयवाळ पिढीचा आयवाळ जो काळ छ वो भविष्य काळ वच वर्तमान काळ म्हणजे चालूच आणि जे इतिहास काळ छ तो इतिहास भेमेलो तो घटना छ.
हाव हा हाव हाव
जर हमार महाराज के दिने सगुण निर्गुण सगुण निर्गुण या गुणाचे अवगुण संत केमेलेच. अब रामायण विषय आवता रामायण कचा की बा रामा रामे जन्मे रांगे जो रामायण लखम गयो राम लखेम गयो रामायण लखागो पण वास्तविकता जते तोडी राम जको फक्त लकायो वो तोडी निर्गुण वेतो आणि जते तोडी अस्तित्व मागो जरवर जन्म वेगो आणि अस्तित्व आयर बादे में जे टेमे सगुणे रूपे मावच जन जको रो कर्म घडच ओरांग कर्म घडी सगुण निर्गुण दोईन जको संभोग जैन जको वेत वेर बादे में जको जको घर्षण वेर बादे में તમારો कर्म घडच.
हाव हा हाव हा हाव हाव हा घडेल हाव
पण हमार महाराज के दिले लार की कर्म जीवेलार जावच.
हा हा
महाराज के दिले कर्म जीवेलार जावच. ये तर प्रश्न असोच आत्मा आणि जड आणि चैतन्य ये दी वस्तू जगत में है दी वस्तू जगेम छ.
हाव छ
पण ये दोही माहिती जर समजा आपण के दिले की जडेलार तो तो जायनी आणि चेतन म्हणजे आत्माच आत्मा छ पण आत्माला तो वडलार काही छेनी कच सुख न दुःख काही न छेनी कच.
हा हाव हाव
पण हमारा प्रश्न कर्म केरलार गयो पहिलो प्रश्न सिद्धांत.
हा हा
विकारी म्हणजे विनाश वेवाळी विकार म्हणजे विकार लेन जायवाळी आणि निराकारी म्हणजे जो निराकार म्हणजे जे आकारेम छेनी निराकारी आणि जे आकार छ वो आकारी जको आकारी कच वरस कच ए दृष्टा दृष्टा भेद चालो रे जाया
हाव हा हा हा
ए माया कसे नारी दृष्टा दृष्ट चलो जाय, द्रष्टा आणि दृश्य, द्रष्टा आणि दृश्य ही जना તમારો भेद चलो जाय वो तो माया कसे न रिय.
हा हा रिय
पण कर्मबंधन जो छ, कर्मबंधन ही जको साधनेती होच, साधनेती होच म्हणजे शरीर जे शरीर छ साधन छ, विकार छ, जे काही छ, पण येत संत केमेलेच ए दृष्टा दृष्टा भेद
हा वा हा हा वा ए माया का
खरो खोटो विवेक होतानी खरो खोटो हे दोई संते रजेकांत संत તમારો ખરો કાંઈ છે आणि खोटो कांई છે એ વાત સમજાન કच.
हा
ए भेद चलो जाय थोर रे पाणी होत माया कसे नारी एक चेतन अनंत रूपेम, एक चेतन छ अनंत रूपेम छ.
हा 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 वा रे वा हा
एक जना दखावा येऊ जगेम वो तर द्वैत भावना कसेंद्रिय जना તમારો દ્રષ્ટા आणि દ્રશ્ય रो जो द्वेष है गो वो निकल जाए.
वा हा वा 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 हा हा वा रे वा
ए दृष्टा दृष्टा भेद एक चेतन अनंत रूपेम, एक चेतन छ अनंत रूपेम छ.
हा
एक जना दखावा येऊ जगेम वो तर द्वैत भावना कसेंद्रिय जना તમારો દ્રષ્ટા आणि દ્રશ્ય रो जो द्वेष है गो वो निकल जाए.
वा हा वा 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 हा
ए दृष्टा दृष्टा भेद लाखो का घरी मायांगा रे का आखरी नाको रे पण वो एकच जको चम चम से मारत लोक आगाडी जको बीडी सिगरेट सुद्धा होती तर का ते देखत ए लाखो का घरी माये का अंगार
हा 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 हा
ए लाखो प्राणी मा बंदर देखा होत भेद कसे नारी.
अरे वा रे वा.
लोकुरो केणू काहीच.
हा वा
अरे भात तम येता केलं तो वतच वत केलं तो वतच वत केलं तो वतच पण अमर तत्व छ कत.
हा हा ने
हमार कोणतरी महाराज के दिले लाड के दिले महाराज की जीव कत जावचे बापरो जीव कत गे यो कुण किय पण संत के मेले छ.
हा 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 हा
जर आपल्याला उ जीव कत जावचं कारण केतू कोणी आवतो ही जीव चौऱ्याशी जावचं ही कुकरण केतू आहे आपण
हा तू काय घेतो आहे?
केतू आहे कोणी केतू आहे?
हा हाव रे
जर ही जीव कधी कोणी जाणो ही केतू आहे नी तो वो जीव चौऱ्याशी जावच कारण केतू कोणी हवं.
हा काय घेतो आहे?
वरच काय केलं द्रष्टा आणि दृश्य हे द्वैती न्यारो जे दकावाळा हमार महाराज के ध्यान ध्यानस्थ जो ध्याने देखे वाळो छ ध्याने देखे वाळो पूछ पण वो हमार जनच महाराज के दिले की તમારો સારી બળગો आणि कपडा कपडा जे सुकोरे मिळो छ वो તમારો ध्यानस्थ देखे वाळो छ आणि ध्यानस्थ लगाय वाळो छ कोणी काही ए दृष्टा दृष्टा आकारी माया विकारी माया येनुरो जो आपण सिद्धांत मांडे वर नंतर हमारे काळ आणि माग जे के उंदूर सिद्धांत मांडे आणि हमारे हरिभक्त पारायण प्रेम महाराज विषय ओम सोमजे बाजे निरंतर.
आव वा रे वा. हा हा वा रेगो सुको रेगो. हा वा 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 वा. हा हा वा वा वा. हा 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 वा हा
आणि हमारे आपण कोणतरी बद्रीनाथ महाराज बोले पहिले काही किती क्रियाक्रम से न्यारा वो देश हमारा आणि बादे ओम सोम ये त्रिपुटी पर जो ध्यान लगाव छ ये ध्यान जो योग अभ्यास छ योग अभ्यास है तम जो होम निरंजन जो ज्योति छ वो देख सकते कोणी.
हा हा वो देश हमारा. हा हा वा रे वा. हा
पण पहिलेच आपण केमेलेचा क्रियाक्रम से न्यारा पण क्रियाक्रम से ए सब अक्षर से न्यारा साधू
वा. हा
ए सब अक्षर से न्यारा रे सब अक्षर से न्यारा साधू ए सब सब अक्षर से न्यारा साधू सब अक्षर से न्यारा म्हणजे केरो तात्पर्य असोच मामा.
वा. हाव.
अरे संत सेवालाल बापू हेन चले गो.
हाव.
संत सेवालाल महाराज आज सेवालाल महाराज पण सेवालाल नामेरे मनक्याच
वा वा. हा.
सेवालाल महाराज नामेर मनक्याच पण सेवालाल बापू सरीकीची.
छ. छेरे छेरे.
अरे सातबाराच सातबारा पण नाम फक्त वारशेती नाव हीच काम जगेम करूच ऊच काम फक्त संत कृपाती होत.
हाव. हाव. हाव.
किती होत संत कृपाती होत.
वा. हाव.
जे सातबारा नाम ही बापू चले गो वर तीन वारस जन पाचवी हेरी पुण्यतिथी हेरी काही वेरी.
हाव रे. हाव.
अरे बापू चले गे, रामराव बापू चले गे, संत सेवालाल महाराज चले गे, लक्ष्मण चले गे, अनेक संत भेन चले गे, पण वो संते पर नाम उपज कोणी, वो सातबारा जको केरी नाम आव कोणी, वो वो कार्य करन चले गे, उच अमर पद.
हाव. वा वा. हाव. वा वा. हाव. वा रे वा. हाव.
जते थोडी चांदा सूर्याचं वो ते थोडी उदूर नाम छ, उच अमर पद छ.
वा वा वा. हाव.
ए सबया के सरसे कोणी के मिले गगनामध्ये ज्योती झलके, पाणीमध्ये तारा, बिनच गयो पाणी निकळो कुणसे द्वारा.
हाव. तारा. हा. वा रे वा.
म्हणजे जो योग अभ्यास योग अभ्यास जो फक्त आपली उत्पन्न होत, आपण ज्योती लोय देखाचा आणि होतच ठाईची समाप्ती झाली तैसी.
हाव. हाव. वा वा. झाली.
आता आपण कार्य करूच, आपण संत जागे लिहूच, संत रजासोबत जाणूच, वरासो आपण संत मार्गे ते लागा.
हाव. वा वा. हाव.
आता बोलतोय हो मार भजन रूपी सेवा मार बदल केरी मन दुखो मार बदल केरी मार शब्द ते अपशब्द हे माफी मागूचू आणि आयवाळे महाराजांनी संधी तुझू.
हा ते बोलतो तो. हाव. हाव.
सद्गुरु sevaalaal Maharaj की, बालकृष्ण भगवान की, चैतन्य लक्ष्मण बापू की.
हा.
हा, एर बादेमा.